नमस्कार, Art of cooking तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला Art of cooking मधल्या recipe आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. तर आज आपण दह्यापासून चटपटीत मिरची कशी बनवायची हे बघणार आहे. ही चटपटीत दही मिरची बनवणे तर खूप सोपी आहेच, पण झटपट सुद्धा बनते. ही मिरची आपण भाजीसोबत तर खाऊ शकतो, पण भाजी नसताना सुद्धा आपण चपाती सोबत सुद्धा ही मिरची खाऊ शकतो किंवा वरण भातासोबत सुद्धा ही मिरची खायला खूप छान लागते. एकदा ही चटपटी मिरची करून बघा, पुन्हा करालच याची खात्री आहे. चला तर कशी बनवायची हे बघू. तर येथे मी पोपटी कलरच्या जाड मिरच्या घेतलेल्या आहे. पोपटी कलरच्या मिरच्यांमध्ये तिखटपणा हा कमी असतो. मिरच्यांमध्ये तिखटपणा कमी असेल अशाच प्रकारच्या मिरच्या आपल्याला येथे वापरायच्या आहे. या पोपटी मिरच्यांमध्ये तिखटपणा कमी असतो, म्हणून आपण यामध्ये दोन किंवा तीन तिखट मिरची सुद्धा घालून घेणार आहे. जर तुम्हाला यामध्ये तिखट मिरचीचा वापर करायचा नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता. सुरुवातीला आपल्याला मिरच्या धुवून घ्यायच्या आहे आणि त्यांना व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. सर्व मिरची पुसून झाल्यानंतर आपण मिरच्यांचे देठ काढून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला मिरचीचे दोन काप करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मिरच्या चिरून घ्यायच्या आहे. तर येथे मिरची जाड असल्यामुळे मी परत याचे दोन काप करून घेणार आहे. मिरची जाड असल्यामुळे मिरचीचे दोन दोन काप करून घ्यायचे आहे आणि बारीक मिरची असेल तर तुम्ही दोन काप केले तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मिरच्या कापून घ्यायच्या आहे. मिरची लांब असल्यामुळे येथे सुद्धा मी मिरचीचे दोन काप करून घेणार आहे. मिरचीमधील बिया जेवढ्या सहजपणे बाहेर निघतील तेवढ्या बिया आपल्याला बाहेर काढून घ्यायच्या आहे. येथे मी दोनशे ग्रॅम मिरच्या कापून घेतलेल्या आहे. आता आपण यापासून दही मिरची कशी बनवायची ते बघू. यासाठी मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आपल्याला येथे शेंगदाण्याला चटका लागेल तोपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आपले शेंगदाणे येथे छान भाजले गेलेले आहे. आता आपण शेंगदाणे बाहेर काढून घेऊ आणि शेंगदाणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. येथे मी शेंगदाण्याची थोडीफार साल काढून घेतलेली आहे आणि आता एक वाटी शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ.
आपल्याला शेंगदाणे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. आपल्याला शेंगदाणे मिक्सरमध्ये जास्त फिरवायचे नाही आहे. तुम्ही इथं बघू शकता, आपण शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलेलं आहे. पण आपल्याला येथे हे शेंगदाण्याचं कूट असं दाणेदार ठेवायचं आहे. यानंतर आपण येथे एक वाटी दही घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला दही फिरवून घ्यायचं आहे. दह्यामध्ये पाणी न घालता आपण हे फिरवून घेणार आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊ. येथे मी एक कढई तापवून घेतलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला तीन किंवा चार चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. येथे आपलं तेल छान तापलेलं आहे. तेलामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ. मोहरी तेलामध्ये चांगली तडतड होईल तोपर्यंत होऊ द्यायची आहे. अर्धा चमचा जिरं आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट सुद्धा घालून घेणार आहे. आलं लसूण पेस्ट सुद्धा आपल्याला तेलामध्ये छान होऊ द्यायचं आहे. आलं आणि लसूण याला छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण त्यामध्ये मिरची घालून घेऊ. आता आपल्याला ह्या मिरच्या दोन तीन मिनिट तेलामध्ये असे छान होऊ द्यायचे आहे. येथे मिरच्या थोड्या नरम झालेल्या आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा धनेपूड घालून घेऊ आणि यामध्येच आपण थोडा चाट मसाला सुद्धा घालून घेणार आहे. यामुळे मिरचीला अशी छान चव येते. आणि हे थोडं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडी हळद घातली ना तर मिरचीला असा छान रंग येतो, म्हणून आपण येथे थोडी हळद घालून घेणार आहे. यामध्ये आपण थोडं काळं मीठ सुद्धा घालून घेणार आहे. आपल्या मिरच्या तेलामध्ये थोड्या नरम झालेल्या आहे. आता आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट सुद्धा टाकून घेऊ. आता आपल्याला यामध्ये अर्धे वाटी शेंगदाण्याचे कूट सुद्धा घालून घ्यायचं आहे. यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलं ना तर मिरचीला वेगळीच चव येते. आपल्याला शेंगदाणा कूट मिरचीमध्ये व्यवस्थित दोन तीन मिनिट परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. मिठामुळे मिरचीला चव तर येतेच, पण मिरची सुद्धा शिजायला मदत होते. आता आपण यामध्ये फिरवून घेतलेलं दही घालून घेऊ. मिक्सरच्या भांड्याला दही चिपकलेलं असते, त्यामुळे आपण येथे दोन किंवा तीन चमचे पाणी वापरलं तरी सुद्धा चालेल. आता आपण दही आणि मिरची एकजीव करून घेऊ. यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेला थोडा कोथिंबीर घालणार आहे. दोन मिनिटं झाकण लावून शिजू द्यायचं आहे. झाकण ठेवून जर शिजू दिलं तर मसाला आतमध्ये छान असा मुरतो. आपली मिरची इथे अशी छान तयार झालेली आहे. तुम्ही ही मिरची भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा पराठ्यासोबत सुद्धा छान लागते. तुम्ही नक्की करून बघा.
आता आपण गॅस बंद करून घेऊ. तुम्हाला आजची recipe कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माझी recipe शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद. अशाच नवीन नवीन recipe बघण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.